म्हणजे तो तास आला की सगळे वह्या उघडायचे आणि मग एक लक्षात घ्या, दोन लक्षात घ्या, तीन लक्षात घ्या, चार, आणि मग आज सत्याऐंशी रे, आज सत्याऐंशी वेळा सर म्हणाले लक्षात घ्या.
हा. क्या बात.
आता ढोमे या फळ्यावरती हे गणित सोडवे. ढोमे उठला, ढोमेला फळ्यावर काही जमेना, बाईंनी छड्या मारल्या दोन तीन, तुला शिकवलं होतं मी मूर्ख वगैरे सगळं झालं. पण तरी सुद्धा मी हे घरी बघितलं होतं की आई बाबा पण भांडतात, काय हरकत आहे. हो, आमचे एक सर होते, ते ना शिकवताना लक्षात घ्या म्हणायचे, आणि लक्षात घ्या खूप वेळा म्हणायचे ते. म्हणजे लक्षात घ्या, आत्ता हा जो चित्रपट केलाय लक्षात घ्या, या चित्रपटामध्ये लक्षात घ्या एवढी माणसं आहेत लक्षात घ्या, सचिन खेडेकर आहेत लक्षात घ्या, आ, तर ते लक्षात घ्याच म्हणत राहायचे. तर आम्ही लक्षात घ्या हेच नाव त्यांचं पाडलं होतं. आणि वहीमध्ये ते स्कोर मोजायचं हे असायचं ना, एक दोन तीन चार असे ते डॅश असायचे ना, तर आम्ही सगळे त्या वर्गाला अत्यंत एक्साइटेड असायचो. म्हणजे तो तास आला की सगळे वह्या उघडायचे आणि मग एक लक्षात घ्या, दोन लक्षात घ्या, तीन लक्षात घ्या, चार, आणि मग आज सत्याऐंशी रे, आज सत्याऐंशी वेळा सर म्हणाले लक्षात घ्या.
हा. क्या बात.
हे हे एवढं भारी होतं ना, अख्खं वर्ष आम्ही त्याच्यात काढलंय, लक्षात घ्या लक्षात घ्या.
वा.
पण ती पद्धतच होती त्यांची. आणि एक माझ्या अम, आठवीमध्ये गणिताच्या बाई होत्या, नाव नाही सांगत, अं, तर ते आठवी नववीचं वय असतं, जसं सिद्धार्थचं होतं की त्या वयात काय काय वाटत असतं आपल्याला, कळत नसतं की नेमकं काय. तर एकतर गणित विषय जो मुळातच डोक्यावर जात होता, आणि बाईंना इम्प्रेस करायला मी अभ्यासही सुरू केला गणिताचा, पण येतच नाही बघ, येतच नाही. ते एकदा बाईंनी वर्गासमोर बोलवून आता ढोमे या फळ्यावरती हे गणित सोडवे. ढोमे उठला, ढोमेला फळ्यावर काही जमेना, बाईंनी छड्या मारल्या दोन तीन, तुला शिकवलं होतं मी मूर्ख वगैरे सगळं झालं. पण तरी सुद्धा मी हे घरी बघितलं होतं की आई बाबा पण भांडतात, काय हरकत आहे, वाद तर त्यांच्यातही होतात, एवढं काय, काय हरकत नाही, आपण तरी आपण हे पुढे नेऊ वगैरे,
मारली छडी.
काय त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे. पण हे बाईंच्या हळूहळू लक्षात यायला लागलं की ह्याचं शिकण्यापलीकडे वेगळं इंटेन्शन आहे. आणि मग बाईंनी एकदा असं ठरवलं की मी वर्गात आले की ढोमे वर्गाबाहेर असेल.
अच्छा.
आणि त्यानंतर मी गणिताच्या तासाला कधीच वर्गात नव्हतो. परीक्षा झाली, माझी शाळा बदलली, पण मी शेवटपर्यंत बाईंच्या वर्गात कधीच बसलो नाही.
हं. पण चित्रपटाची गणित जी काही
आमचे एक सर खरंच असं म्हणायचे, open the window, let the air force come in, असं खरंच म्हणायचे. एअरफोर्स नाही येणार आहे sir, navy, air force, army नाही येऊ शकणार आहे खिडकीतनं.
पण ते दिवस मजेशीर होते. मला वाटतं तुम्ही या प्रश्नाच्या अ, निमित्तानं जी काही उत्तरं दिली त्याच्यातून तुम्ही त्या आठवणींमध्ये रमलात आणि I am sure की हा चित्रपट बघतानाही त्या सगळ्या आठवणी अ, जाग्या होणार.